हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मिरचीचा ठेचा. सो त्यासाठी मी काय काय सामग्री घेतली तुम्ही बघू शकता. मी शेंगदाणे घेतलेत, ते शेंगदाणे अगोदर मी भाजून घेणार आहे. त्यानंतर मी हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे हे ठेचा बनवण्यासाठी, तुम्ही बघू शकता. तर मी शेंगदाणे आता अगोदर भाजून घेते छानपैकी लालसर होसपर्यंत, थोडे जास्त लाल नाही करायचे. आता आपले शेंगदाणे भाजून झाले, ते मी परातीमध्ये काढून घेते. त्यानंतर मी त्याच परातीमध्ये हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता हे म्हणजे न तेल टाकता सुक्कं भाजून घेणार आहे. अगोदर असं पसरून घेते मी हाताने, गरम आहे तवा, तुम्ही चमच्याने करा. आता याच्या मी व्यवस्थित कोरडं भाजून घेणार आहे याला, न तेल टाकता छानपैकी. आणि बारीक गॅस करून भाजायचा, फास्ट नका करू. आणि मी शेंगदाणे जे भाजून घेतले ते मी सालं काढून घेते कुटून अगोदर, आणि सालं कुटून मी सालं काढून घेते याची. आणि इकडे भाजत आलेत आता. आता मी ह्याच्यावर जिरे टाकणार आहे आणि मी हे पुन्हा भाजून घेणार आहे जिरे टाकून पण, कारण जिरेही आपल्याला जरा थोडे लालसर झालेले पाहिजे एकदम. आता आपलं हे भाजून झालेलं आहे आणि शेंगदाण्याची बी सालं काढल्या, तुम्ही बघू शकता. दोन्ही सामग्री मी थाळीत घेतल्यात. स्वतः हे मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आता मी शेंगदाणे टाकते अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि मी याच्यामध्ये फक्त मीठ घेणार आहे, चवीनुसार मीठ. आणि याच्यामध्ये मी लिंबू नाही घेतलं, तुम्ही लिंबू घेऊ शकता, कारण लिंबू महाग आहे सध्याला. आता मी न पाणी टाकता हे वाटून घेणार आहे बारीक, तुम्ही बघू शकता वाटून झालं आहे आपलं कोरडं, तुम्ही बघू शकता जाडसर वाटायचं ह्याला एकदम, अशा प्रकारे वाटून घ्यायचं. थोडे शेंगदाण्याचे दाणे दिसले तरी चालेल. आता मी तव्यावर तेल गरम करायला ठेवलं आहे. आता मी हा मिरचीचा ठेचा त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकणार आहे. स्वतः व्यवस्थित भाजून घेणार आहे एकदम मी, थोडा गोल्डन होसपर्यंत. आणि हा तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर कशासोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला नक्की कळवा.